नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मुगाचे आप्पे. तर इथं आपण साहित्य घेतलंय बघा, मूग आणि तांदळाच्या रेशनच्या तांदळापासून छान असे आपण आप्पे बनवणार आहे. तर इथं मी मूग घेतले, एक वाटी मूग आपण मोड आणलेले घेतलेले आहेत इथं. तर इथं बघू शकता. त्यानंतर आपल्याला तांदूळ लागणार, तर तांदूळ पण आपण एक वाटी तांदूळ येतो रेशनचा तांदूळ मी भिजवून घेतलेला आहे. छान असा तांदूळ आपण हा भिजत टाकलेला आहे. तर हा तांदूळ मी सकाळी भिजत टाकलेला आहे. तर दोन्ही आपण छान हे भिजवून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला एक कांदा बारीक चिरून लागणार आहे, एक टोमॅटो बारीक चिरून लागणार आहे. त्यानंतर इथं बघा लसूण पाकळ्या घेतल्यात पाच ते सहा, थोडंसं आलं घेतले दोन तुकडे, दोन मिरच्या घेतल्यात तिखट आपण इथं. त्यानंतर इथं कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडी जास्त अशी. त्यानंतर इथं जिरं घेतलंय अर्धा चमचा, खाण्याचा सोडा घेतलाय अगदी दोन चिमूट आपण, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण, आणि तेल लागेल आपल्याला आणि थोडं पाणी लागणार आहे.
तर इथं बघू शकता साहित्य आपलं सांगून झालंय. छोटं मिक्सरचं भांडं आपण वापरणार आहे. तर छोट्या मिक्सरमध्ये आपण मोड आलेले जे मूग आहेत ते घेऊया सगळ्यात आधी. त्यानंतर आपण जे भिजून ठेवलेले तांदूळ आहेत ते इथं आपण टाकूया. तांदूळ स्वच्छ धुवून मी इथे ठेवलेले आहेत. तांदूळ आपण जवळजवळ तीन तास भिजवलेले आहेत हे छान असे. त्यानंतर त्यामध्ये दोन मिरच्या तिखट टाकूया. मिरच्या खूप तिखट आहेत त्यामुळे मी दोनच टाकल्यात. अर्धा इंच आलं आहे ते आपण इथे टाकलेलं आहे. नंतर चार ते पाच लसूण पाकळ्या टाकून घेतल्या आपण. थोडं वरून जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर वरून थोडंसं आपण पाणी टाकून हे वाटण छान बारीक असं वाटून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त असं सरसरीत बारीक वाटण आपण हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एक बघा एक खोलगट भांडे घेतले, त्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेऊया. आता मिश्रण आपण ओतून झाल्यानंतर एका साईडने आपल्याला हे जवळजवळ पाच ते सहा मिनिटं हे पीठ आहे ते चांगलं एका साईडने फेटून घ्यायचे, जी जे जे करून आपलं पीठ आहे ते असं हलकं झालं पाहिजे आणि आपले आप्पे छान असे फुगले पाहिजेत. अशा पद्धतीने थोडं वरून मी अजून एकदा मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून टाकलेले. आता आपलं पीठ चांगलं पाच ते सहा मिनिटं फेटल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं साहित्य ते आपण इथं टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आपण लगेचच आणि पुन्हा एकदा सगळं पीठ आहे ते छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथं बघू शकता पीठ आपलं छान मिक्स झालेलं आहे आता. आणि त्यात दोन चिमूट आपण फक्त खाण्याचा सोडा टाकलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही इनोही टाकू शकता. तर सोडा टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण एक चमचा पाणी टाकून पुन्हा एकदा पीठ आहे आपलं ते फेटून घेऊया. जेवढं तुम्ही जास्त पीठ फेटून घेता तेवढे आप्पे आपले छान एकदम खुसखुशीत आणि वरून असे एकदम मस्त कुरकुरीत होणार आहेत. तर आप्याचं भांडं मी इथे ठेवलंय बघा. आता आप्याचं भांडं बऱ्याच चांगल्या आपलं तापून झालेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तेल टाकूया. तर थोडं थोडं आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले. गॅसचं बा फ्लेम आपण एकदम छोटी केलेली आहे. पहिल्यांदा आपण मोठा गॅस करून आप्याचं भांडं गरम करून घेतलं आणि त्यानंतर गॅस आपण इथं बारीक करून घेतलेला आहे. आता छोटा चमचा घेतलाय नाश्त्याचा, त्याच्या साहाय्याने आपण आप्पे आपण ह्याच्यामध्ये भरून घेऊया. सगळ्यात आधी आपण कडेच्या भांड्यांमध्ये भरून घेतले. सगळ्यात शेवटी आपण मध्ये आप्पे भरून घेतले, कारण मधले आप्पे ते पटकन जळले जातात. जवळजवळ आपण पाच मिनिटं ह्याच्यावर झाकण टाकून आपले आप्पे ते आपण पलटी करायला घेऊया. आता इथे बघू शकता अगदी पाच मिनिटं आपले खालच्या साईडनी मस्त आपले आप्पे, कलर किती सुंदर आलाय, अगदी छान असे कुरकुरीत आणि खरपूस असे आपले आप्पे भाजून झालेले आहेत. आता सगळे आप्पे आपण इथं पलटी करून घेतलेत. वरून ह्याला पुन्हा एकदा थोडं थोडं तेल सोडूया. जरा तो थोडं आपण आप्प्यांना तेल जास्त टाकले ना की आप्प्यांची चव एकदम भारी लागते, त्यामुळे मी तेल जरा थोडंसं असं जास्त प्रमाणात दोन्ही साईडनी टाकते. तुम्ही टाकून बघा, आप्पे खूप छान लागतात. तर इथं बघू शकता आपण इकडचे तिकडं आपण आप्पे करतोय, कारण की मधले आप्पे पटकन तयार होतात आपले आणि कडेचे थोडा वेळ लागतो, त्यामुळे इकडं तिकडं करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने छान आपले आप्पे बघा इथं मस्त झालेले आहेत. आता आता आपण एका प्लेटमध्ये काढायला घेऊ. सोबत आपण याला सॉस ठेवलेला आहे. तुम्ही ह्याच्या ठिकाणी चटणी बनवू शकता ओल्या सुक्या खोबऱ्याची. तर इथे बघू शकता मस्त आपले खरपूस असे आपण अख्खे मुगाचे छान असे आप्पे बनवलेले आहेत. मूग आणि तांदळापासून आप्पे आज मी इथे बनवलेत, खूप छान झालेले आहेत, मस्त टम्म फुगलेले आहेत. अगदी झटपट रेसिपी आहे, खूप छान आहे. इथे बघू शकता आतले आपले जे टोमॅटो कांदा आहे तो पण छान येतं, मस्त असा शिजून तयार झालेला आहे आणि आपले आप्पे इथे खूप सुंदर झालेले आहेत. सोबत आपण सॉस ठेवलेला आहे.
आणि मस्त झटपट अशी ही रेसिपी मी तयार केलेली आहे, खूप छान अशी. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.